इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अन्ना देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिटं बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला ह्याच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बर का माणुसकी कशी असती बघा तो जो वाचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वॉचमन जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत बरोबर की नाही विषय जे जातीपातीच राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिकरला टाका म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कलकळून मी तर विरोधी पक्ष आहे पण धसांना तर भाजपमध्ये येत ना आमचे प्रकाश दादा तर अजितदाकडे आहेत ना आमच्या आवड साहेब आमचे पण छाती ठोकून म्हणणे का म्हणून ते आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळची अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजव हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं तर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसर ढसर असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवारसाहेब आभिंनी पवारसाहेब तुम्हाला मी म्हणलो होतं लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळ्या या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एसपी साहेबची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मी ना त्याला फक्त त्या खंडीच्या मुन्यामध्ये अजून अटक नाही आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतं खंडी खंडीमुळं तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना या वाल्मिक अन्नाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांच आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला भूलून द्या व्यवस्थित एक तर या मध्ये तीनशे दोन मध्ये खटकार मध्ये त्याचं नाव आलं पाहिजे वाल्ली कराडीला अटक झाली पाहिजे ही केस अंडरफल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅकवर चलतात म्हणून सरकारने जाहीर केले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घेतला पाहिजे ही आमची कळकळी श्री साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडीमुळे तिथे सरपंच गेला होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारणात त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पत्र्याच्या घरे जाण अजून सुद्धा गोष्ट येते म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ह्यांना न्याय जो ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायमस्वरूपी दसांना प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही समाजानं वाढून देऊ नका हा प्रकार आमची विनंती आहे आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखाद्या खोटे म्हणजे आमचे दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चालू ते तेव्हा अंगार कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीन शेषाधार एक अॅट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर आणला पण आमचे वाघ मनोहर झाला तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेचे सगळ्या वेगळ्या वे पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माहीतो सुपासो